झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रविवार रोजीच्या दहा ठळक बातम्या. नूतन पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी स्वीकारला शनिवार दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मावळते पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव यांच्याकडून उस्मानाबाद धाराशिव पोलीस अधीक्षक पदाचा पदभार. उस्मानाबाद धाराशिव शहरातील जुन्या इमारतीचा धोकादायक भाग पाडण्यात यावा, उस्मानाबाद धाराशिव नगरपालिकेने काढल्या मालमत्ताधारकांना नोटिसा. ईट प्राथमिक आरोग्य केंद्रातील बारा कर्मचाऱ्यांवर चोवीस गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा भार. पंचवीस पदापैकी तेरा पदे रिक्त. जिल्ह्यामधील आरोग्य केंद्राची दयनीय अवस्था, जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज. सिंदफळ येथे विहिरीत पडलेल्या कोल्ह्यास वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बरेच प्रयत्न करून दिले जीवदान. आठवड्यातील सलग पावसामुळे जिल्ह्यातील शेताला आले तलावाचे स्वरूप. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या नूतन पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्यापुढे अवैध वाहतूक, वाहनचालकाचा बेशिस्तपणा, तुळजापूर परांडा ड्रग प्रकरण इत्यादीचे मोठे आव्हान असेल. बऱ्याच दिवसापासून अनेक नोटिसा महावितरण कार्यालयास दिल्या असताना देखील महावितरण कार्यालयाने ग्रामपंचायत कार्यालयाची थकबाकी न भरल्यामुळे शेकापूर तालुका धाराशिव उस्मानाबादने अखेर ठोकले महावितरण कार्यालयास कुलूप. कसबे तडवळे येथे संगनमत करून आर्थिक व्यवहारातून एकास केली आठवडा बाजारात बेदम मारहाण. दोघांवरही तीनशे चोवीस, तीनशे एक्कावन्न ए दोन, तीनशे एक्कावन्न तीन, एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन नुसार ढोकी पोलीस ठाण्यात केला गुन्हा दाखल. शिवसेना ठाकरे गटाचे प्रशांत उर्फ बापू साळुंके यांना एकनाथ शिंदे गटामध्ये सामील होण्यासाठी केली मारहाण. आनंदनगर पोलीस ठाणे धाराशिव येथे केला पाच ते सहा जणांवर गुन्हा दाखल. उस्मानाबाद धाराशिव शहराच्या विकासासाठी भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी एक तरी रस्त्यावर उचल उतरून विकासाच्या निधीसाठी आंदोलन केलेले आहे का हे सिद्ध करून दाखवावे व त्यांनी दाखवून द्यावे की आम्ही हे आंदोलन केले म्हणून हे एकशे चाळीस कोटीचा विकास निधी आलेला आहे, अशी विचारणा महाविकास आघाडीचे सोमनाथ गुरव व सिद्धार्थ बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत केली. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलवर संपर्क साधा.